जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता 5वी, दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत आज आपण आनंददायी खेळ घेणार आहोत. आपल्या खेळामध्ये सहभागी आहेत 4 विद्यार्थी. प्रत्येकाच्या हातामध्ये 2-2 पुठ्ठे आहेत. तर खेळ कसा खेळायचा हे प्रथम मी तुम्हाला समजावून सांगते. एक पुठ्ठा खाली ठेवायचा आहे, त्याच्यावर पाय द्यायचा आहे, परत त्याच्या पुढे दुसरा ठेवायचा आहे, त्याच्यावर दुसरा पाय द्यायचा आहे, परत मागचा पुठ्ठा उचलून पुढे ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे त्या अंतिम रेषेपर्यंत पोहोचायचंय. जो सर्वात आधी अंतिम रेषेपर्यंत पोहोचेल तो विद्यार्थी जिंकला. आलं का लक्षात कसं खेळायचं ते? करायची सुरुवात. 1 2 3 स्टार्ट. गौरव, पाय खाली जातोय तुझा. आणि अशा प्रकारे जैद जिंकलेला. एकदा जोरदार टाळ्या वाजवा.